नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
म्हणावे असे वाटते. गुरुविना देव न दुजा, पाहत नाही ते कोणी. खरंच शिक्षक म्हणजे गुरु हा, खरं शिक्षक म्हणजे गुरु हा. शिक्षक म्हणजे गुरु हा. शिक्षक याचा अर्थ शी म्हणजे शिस्त प्राप्ती, श म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्य कर्तव्य परायण.
केवळ पुस्तक वाचून ज्ञान साठवून म्हणजे म्हणजे विद्या नव्हे, ते ज्ञान ते ज्ञान जीवनातील जीवनातील म्हणजे खरी विद्या होय. असे शिक्षण हा भारत शिक्षण दिन भारताचा.
What do you do? What do you do? In April. In April. I open my bill. I open my bill. In May. In May. I sing all the day. I sing all the day. In June. In June. I change my tune. I change my tune. In July. In July. Always I fly. Always I fly. In August. In August.
आज वेगळं वाटतं का तुम्हाला? विशेष आनंद वाटत दिसतोय.
ओरडते आणि मग तिला वटका देते. तिला अशी नाही म्हणत की तुला लागलं, कुठे लागलं, असं काहीच म्हणत नाही आणि तिला वटका देते आणि सांगते की तुझ्यामुळे खूप लॉस झाला आमचा. Mother seized me by the arm, gave me a good jerk and seated me on the bed. तिच्या आईने तिला बेडवर बसवलं.
शुभेच्छा बेटा तुम्हाला सर्वांना.
ते त्यांनी हाताने सर केलाय दादा.
हो ना.
कागदाचं.
दिसतंय आणि ते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.